असा आहे, अंजली दमानिया हे अजितदादांचा राजीनामा मागण्या इतपत मोठी महिला झालेली नाही आहे. म्हणजे अजितदादाचा राजीनामा कशासाठी मागायचा, कोणतं कारण आहे की बुवा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काही सुपारी घेतलेली आहे का, हे आम्हाला आजपर्यंत कळलेलं नाही. विषय तो एक आहे, ती म्हणते की मी वॉर्निंग देते. अरे एक लेडी वॉर्निंग एका सरकारमधल्या एका महत्त्वाच्या मंत्र्याला वॉर्निंग देत आहे, हे तर म्हणजे खूपच झालं ना. उद्या तिथं उठल्या सुटल्या कोणालाही वॉर्निंग देत राहील, कोणालाही काही बोलत राहील. मग तिला जे बोलायचं आहे तिच्याजवळ कागदपत्र आहेत का? आम्हाला तर आजपर्यंत कागदपत्र दिसले नाही. तिने जेव्हा नागपूर शहरातून लोकसभेचं Election लढली त्यावेळेस तिच्याजवळ तिने सांगितलं की हे भ्रष्ट लोक आहेत, मला निवडून द्या. तर किती मतं मिळाले? 60,000. मग जेव्हा ह्या लेडीला हे सगळं माहीत आहे आणि जर नुसतं 60,000 मतं मिळाले तर ही काय सुपारी घेऊन काम करणारी आहे. गडकरी साहेबांवर इतके आरोप केले दुनियाभराचे, काय झालं त्या आरोपाचं? एक तरी पत्र दाखवलं का? एक तरी कोर्टामध्ये केस गेली का? नाही. आता कोणी नाही मिळालं, आता अजितदादा मिळाले. अजितदादांवर ज्या माणसाची प्रतिमा या Maharashtra च्या जनतेमध्ये आहे ती प्रतिमा खराब करण्याचं काम, त्याची सुपारी घेण्याचं काम हे अंजली दमानिया करत आहे. जर आम्ही असं म्हटलं तर आम्ही आता विनयभंग टाकू, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, तुम्ही ब्लॅकमेलिंगचं काम करून राहिले आहे. अहो तुमच्याजवळ पेपर आहे, तुम्ही कशाला पत्रकार परिषद घेता? सरळ कोर्टात जा ना तुम्ही. कोर्ट आहे ना, कोर्ट देईल ना निर्णय, काय निर्णय द्यायचा आता? का तुमच्या निर्णयाप्रमाणे आम्ही सरकार चालवायचं का? असं होत नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही आरोप केलेले आहे, माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता म्हणून अशी मागणी आहे की तुम्ही पहिले दादांची माफी मागावी. जर तुमच्यात खरंच धमक असेल तर तुम्ही कोर्टात जा आणि कोर्टामध्ये डॉक्युमेंट द्या. रिझल्ट कोर्टात लागेल, रिझल्ट बाहेर लागत नाही. आणि आज दादा जनतेमध्ये असल्यामुळे आज दादांना जनता ही Maharashtra तली येणाऱ्या दिवसात मुख्यमंत्री, जनतेचा मुख्यमंत्री म्हणून हे फार लवकरच तुम्हाला कळून येईल. म्हणून मॅडम, तुम्ही असे फालतूचे आरोप अजितदादांवर करण्यापेक्षा सरळ कोर्टात जाऊन कोर्टातून काय रिझल्ट आहे तो रिझल्ट आम्हाला दाखवा, तेव्हा आम्ही मान्य करू.
कुठंतरी Maharashtra ची केंद्र चालवत आहे तुम्हाला.
अमित शहाना भेटणार म्हणून.
कारण अंजली दमानिया यांनी सरळ आरोप केलेत, Maharashtra चे उपमुख्यमंत्र्यांची तक्रार ही केंद्रातले गृहमंत्र्यांना करणारे, काय वाटतं?
हास्यास्पद स्टेटमेंट आहे. जर अमित शहाजींनाही हे दाखवलं तर ते हसतील, कारण की त्या लेडीचा रेकॉर्ड हा Maharashtra तच नाही तर देशातल्या सगळ्या पॉलिटिशियनला, सगळ्या पुढाऱ्यांना, मंत्र्यांना माहीत आहे की ही सुपारी घेऊन काम करते म्हणून. त्याच्यामुळे आज ही बाई जेव्हाही केव्हा येते, कुठेही काही झालं तर तिथे जाते. या आम आदमी पार्टीमध्ये असताना सुद्धा किती दिवस काम केलं या बाईनी? का बरं राहिली नाही आम आदमी पार्टीमध्ये? इतकं स्वच्छ सुंदर तुमचं जर नेटवर्क होतं तर तुम्ही आम आदमी पार्टी सोडायला नव्हती पाहिजे. जेव्हा आम आदमी पार्टीला माहीत झालं की तुम्ही सुपाऱ्या घेऊन काम करून राहिले तर तुम्हाला पक्षातून ताबडतोब काढलं.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.